बघा ला परत एकदा आम्ही जे वारंवार एक हिंदुत्व कार्यकर्ते म्हणून आम्ही स्पष्ट बोलतो की हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही आणि तेच परत एकदा आजच्या निकालामध्ये सरळ स्पष्ट झालेला आहे कधीही हिंदू समाजाच्या व्यक्ती कुठल्याही अन्य धर्माचा द्वेष करून स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही असे कुठलंच उदाहरण तुम्हाला कुठल्याही जगाच्या पाठीवर भेटणार नाही आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब झालेला आहे म्हणजे ह्याच मालेगावच्याच केसच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो जो प्रयत्न झालेला होता त्यांचा तोंड काळा झाला असेल त्यांना चेहरा दाखवण्यासाठी आज जागा नसेल कधीही कुठला हिंदू ना धर्मांतर करून आपला धर्म वाढवण्याचा प्रयत्न करत कधीही कुठला हिंदू दुसऱ्या धार्मिक स्थळा स्थळाला तोडूनच त्याच्यावर अतिक्रमण करून मंदिर बनवण्याचा प्रयत्न करत असा कधीच कुठला हिंदू तुम्हाला दिसणार नाही आणि म्हणून हिंदू समाजाची जी बदनामी ह्या मालेगाव केसच्या निमित्ताने करण्याचा जो प्रयत्न केलेला होता त्यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा पद्धतीची बदनामी करायची हिंमत कोण करू नये परत परत एकच विषय सिद्ध होतोय की आतंकवादाचा रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे हे स्पष्ट झालेलं आहे आता वारंवार आणि हिंदूंच्या समाजाच्या बद्दल हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कालावधीमध्ये मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदरच्या युपीचं युपीएचं सरकार युपी असो तेव्हा हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला ते या हिंदुत्वादी विचाराचं आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा हिंदू सुरक्षितच आहे आणि हे परत एकदा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे शरद दिले ओ ह्या लोकांनी सगळ्यांनी खरं म्हटलं तर हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक झालं पाहिजे की ज्या धर्मातून दुर्दवे आमचं आहे की तिघे हिंदू आहेत आग। आणि हिंदूंनीच हिंदू समाजाची जी काय बदनामी करावी आणि आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे म्हणजे ह्या लोकांनी जिथे असतील तिथे हात जोडून हिंदू समाजाची माफी मागावी असं आहे कारण का अशा का पद्धतीच्या पुरावे चुकीच्या पद्धतीने ह्यांच्या विरुद्ध तयार केलेले अगर तुम्ही बारकाईनी त्यांच्या वकिलांची अगर माहिती अगर वाचली असते ऐकली असेल असे जे त्यांनी कोर्ट प्रत जे जे पुरावे हे लोकांनी सादर केले ते कुठलेही सिद्धच करू शकले नाही कोर्टामध्ये ना त्या सीडी सिद्ध करू शकले ना जे काय विटनस उभी उभे करू उभे केले तेही सिद्ध काय होऊ करून दिले शकले नाही म्हणजे सगळ्या पद्धतीने हिंदू द्वेष करून हिंदू समाजाचा द्वेष करून हिंदू समाजाची बदनामी करणं हिंदुत्वादी कार्यकर्त्यांची बदनामी करणं हा एक कलमी कार्यक्रम काँग्रेसच्या माध्यमातून चालू होता म्हणजे देशा हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याच्या लोकांना ताकद देणं आतंकवादाला ताकद देणं जिहादला ताकद देणं हे सर स्पष्ट चालू होतं हे आज सिद्ध झालेलं आहे सतरा वर्षांनी निकाल येतोय आरोपी सर्वांनी त्यांचं म्हणणं असं आहे की सतरा वर्ष काय त्याचं आता का प्रायश्चित हे सगळे ज्यांनी ज्यांनी त्यांची बदनामी केली ना त्यांनी त्यांच्या पायावर नाक रगडलं पाहिजे आयुष्याचे सतरा वर्ष उगाच काही नसताना त्यांना द्यायला लागलेले आहे हिंदू समाजाची माफी नाक रगडून मागितली पाहिजे ठीक आहे पोलिसांना पण कायद्याने सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे पण पोलिसांनी त्यांच्या परिस्थितीच्या अनुसार योग्य निर्णय घेतला असेल पण तुम्ही एका जागे फटाके फोडत फोडायला थांबवला असेल तर प्रत्येक हिंदू समाजाच्या हृदयामध्ये आज जे फटाके फुटतायत ना ते तुम्ही कधी कधी कसे थांबवणार पंधरा दिवसांपूर्वीच जे मुंबईतले ब्लास्ट होते त्यांचा निकाल लागला त्या प्रकरणामध्ये तुझा पुराव्या अभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात आलं आता याही प्रकरणामध्ये पुराव्या अभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात येते त्यामुळे पोलीस प्रशासनाची ही तपास तपा यंत्रणा आहे

हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवणारे बनवण्यासाठी जेनी जेनी षडयंत्र जे करतायत गजवाय हिंद करणारे करणारे जे लोक आहेत त्यांचीच भाषा आतापर्यंत काँग्रेस आणि त्यांचे लोक बोलत आलेले आहेत आणि म्हणून ते पुरावे देऊ शकले नाहीत की नेमकं हे दहशतवादी खरंच होते का भगवा दहशतवाद खरत होता का कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाची बदनामी करायची हे जे काही षडयंत्र होतं ना ते हाणून पाडलेलं आहे